नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे बटाट्याचा पराठा, आलू पराठा. तर त्याच्यासाठी मी हे सहा छोटे छोटे सहा बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपण हे किसून घेऊया. बटाटा किसून घ्यायचा आहे, चुरडून घ्यायचा नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी वगैरे काय राहत नाहीत आणि एकसारखा असा कुस खिसला जातो आहे म्हणून. तर हे बघा, हे आपलं व्यवस्थित खिसून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हे मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. ही दोन चमचे आहेत, ती ॲड करायची आहे. तुम्ही तुमच्या तिखटच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये ॲड करा. हळद अर्धा चमच ॲड करूया. हळद अर्धा चमच, मीठ चवीनुसार, पिठामध्ये आपण मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळं फक्त बटाट्याला लागते तेवढंच मीठ आपल्याला इथं ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये एक चम्मच मेयोनीज ॲड करायचं आहे, त्याच्यामुळे ते छान लागते म्हणून एक चम्मच ॲड करायचे आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये चीज जरी घातलं तरी चालतं आहे, त्याच्यामुळे पण छान पराठा होतो आहे. तर मी ह्याच्यात मेयोनीज घालणार आहे. मेयोनीज ॲड केलेलं आहे. आता हे सगळं आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मी बटाट्याच्या ह्या बॅटरमध्ये ह्याला काही तडका वगैरे किंवा फोडणी वगैरे काय घालणार नाही आहे. हे असंच सारण बनवणार आहे बटाट्याचं. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मेयोनीजमुळे छान असं क्रीमी टेक्स्चर येणार आहे त्याला आणि छान यमी असं लागणार आहे. वेगळी चव येते आणि मुलं आवडीनं खातात. तर हे बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता पराठे बनवूया ह्याच्यात. तर आता आपण पराठा करायला घेऊया. पराठ्यासाठी मी आपण चपातीला रेग्युलर कसं पीठ मळतोय तसं पीठ हे मळून घेतलेलं आहे. त्याचा एक गोळा घ्यायचा आहे. गोळा घेतलेला आहे मी. ह्याच्यामध्ये हे सारण व्यवस्थित असं डीप करायचं आहे आणि प्रेस करून पॅक करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचं आणि वाळं पीठ घेऊन त्याच्यावरती हे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने लाटून घेऊया. जी बंद बाजू आहे ती वरती करायचं आहे, म्हणजे जर खाली चिकटणार नाही त्याला म्हणून. असं व्यवस्थित पराठा आपल्याला लाटून घेऊ घ्यायचं आहे. पराठा हा लाटून तयार झालेला आहे. बघा, तुम्हाला केवढा पातळ पाहिजे तेवढा तुम्ही लाटू शकता. तर हा आपण आता भाजून घेऊया. तर तवा मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेला होता. तर आता हा पराठा आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित खरपूस याला तेल किंवा बटर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काहीही लावू शकताय. तर ह्याला खरपूस आपण आता भाजून घेऊया. छान असं चपातीसारखा ह्याला व्यवस्थित भाजून घेऊया. तर हा आपला आता बटाट्याचा पराठा तयार झालेला आहे. तर चला मग ह्याला काढून घेते आणि सर्व करते. तर हे बघा, छान असा batata paratha तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय आतमध्ये एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत. हा बघा, हे बघा, असे बॅटर छानपैकी झालेलं आहे. तर असे जर व्हिडिओ तुम्हाला माझे पाहण्यासाठी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करत जावा. तर मी हा बटाट्याचा पराठा सॉसबरोबर सर्व केलेला आहे. तुम्ही ह्याला मेयोनीजबरोबर खाऊ शकताय, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकताय. तर हे छान लागतं आहे. Thank you.